आता मी डायरेक्ट वॉशिंग मशीनच घेणार.
का आरामात कर माहिती का?
हो तुम्ही त्याचा फायदा काढू काय थोडासा.
आम्ही त्या टायमाला पहिल्यांदा खाल्लो, तवा आवडला नाही पण खाल्लं कसं तरी.
वांगणीमध्ये आल्यावर
आल्यावर मग खायला.
हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर माझ्यातर्फे आणि माझ्या फॅमिलीतर्फे तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज पहिला म्हणजे वर्षाचा पहिला दिवस आहे, 1 जानेवारी आहे. तर इथे आम्ही सकाळी सकाळी निघालो आहोत अंबरनाथला, कारण की तिथे माझे एक मामा राहतात आणि त्यांची तब्येत थोडीशी खराब आहे, तर त्यांना बघण्यासाठी आम्ही निघालो होतो. पण त्या अगोदर आम्ही असं ठरवलं की वर्षाचा पहिला दिवस आहे तर थोड्याशा चांगल्या आठवणी म्हणून म्हणजे काही थोडेफार रील वगैरे बनवायचे. तर त्यासाठी आता आम्ही निघालो आहोत नदीला, कारण नदीच्या इथे थोडं चांगलं म्हणजे रील वगैरे काढता येतं. आणि आज ॲक्च्युली आम्हाला भीमा कोरेगावला जायचंच होतं, पण वैभवच्या शाळेमुळं ते जाणं कॅन्सल झालं. आणि आता आमच्यासोबत अनुष्का पण निघाली होती, कारण की व्हिडिओ तीच बनवणार होती आमच्या दोघांचा. आणि अनुष्काचा आणि वैभवचा तर काही व्हिडिओ वगैरे बनवायचा नव्हता, कारण वैभव शाळेत गेला होता आणि अनुष्का ती अजून फ्रेश पण झाली नव्हती, आंघोळ वगैरे काहीच झाली नव्हती तिची.
आणि आता इथे रील वगैरे बनवून झाल्याच्यानंतर आता आम्ही निघालो आहोत अंबरनाथला. तर सांगायचं एवढंच होतं की माझी अनुष्का जी आहे ना, ती म्हणजे असं व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी एकदम मास्टर आहे. एकदम छान छान व्हिडिओ वगैरे म्हणजे बनवते, शूटिंग वगैरे छान करते ती. तर आता इथे आम्ही थांबलो होतो, तर फाटक बंद झालं होतं. आणि जेव्हा फाटक बंद होतं ना, तेव्हा कमीत कमी 10 मिनटासाठी तरी ते बंद होतं आणि इथे असं थांबावं लागतं 10 मिनटं. तर इथे बघा, साहेब हात दाखवत होते की हाताचं म्हणजे साल जात होती त्यांच्या, कारण उष्णता आहे त्यांच्यात भरपूर, त्यामुळं ते तसं होत होतं त्यांना. आणि इथे बघा, नवीन नवीन प्रोजेक्ट वगैरे बनवायला चालू झालेले आहेत छानपैकी. तर म्हणजे व्हिडिओ किंवा रील वगैरे बनवण्याचा उद्देश एवढाच असतो की एक छान छान आठवणी वगैरे तयार झाल्या पाहिजे. म्हणजे आपला आलेला दिवस संपतो आणि तो कधीच रिटर्न येत नाही. जो गेलेला दिवस आहे ना, तो रिटर्न कधीच येत नाही. त्यामुळं त्या दिवसाच्या आठवणी राहाव्या, तो दिवस आपला कसा गेला कसा नाही तो ते आपल्याला नंतर पण बघता येतं. त्यामुळेच म्हणजे माझं मेन हे व्हिडिओ वगैरे बनवण्याचा म्हणजे उद्देश हाच असतो की माझ्या आणि माझ्या फॅमिलीच्या काहीतरी आठवणी साठून राहाव्या, ज्या पुढे म्हणजे पुढे जाऊन माझ्या नातवंडाने वगैरे बघावं. <laughs> म्हणजे त्यासाठीच मी हे व्हिडिओ वगैरे बनवते. तर इथे आता बदलापूरमध्ये आम्ही थांबलो होतो फळं वगैरे घेण्यासाठी. आणि आता मामा आजारी आहेत, तर त्यांच्यासाठी म्हणजे एकतर नारळ पाणी किंवा एकतर ॲपल हे दोनच फक्त ऑप्शन होते. तर त्यापैकी आम्ही हे ॲपल घेतले आणि आता निघालो. आणि त्यानंतर मामाच्या घरी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा आम्ही काही व्हिडिओ वगैरे काही शूट वगैरे केला नाही. आणि त्यानंतर मामाला बघून वगैरे आम्ही जेव्हा रिटर्न घरी येत होतो तेव्हा इथे रस्त्यातच बघा हे भाजी म्हणजे गावाकडून ही भाजी आलेली होती आणि 15 रुपयाला एक पेंडी होती, म्हणजे कुठलीही घ्या 15 रुपयाला असं होती. तर इथे आम्ही एक मेथीची पेंडी घेतली आणि एक कोथिंबीरची पेंडी घेतली, कारण संध्याकाळी कोथिंबीर वड्या वगैरे बनवता येतील ह्या उद्देशानं आम्ही म्हणजे एक भाजी घेतली आणि एक कोथिंबीर घेतली. आणि शेपू वगैरे पण होती इथे, पण सगळ्या पालेभाज्याच असल्यामुळे ते पालेभाज्या म्हणजे लगेच खराब होतात, जास्ती टिकत नाहीत. त्यामुळं मग मी जास्ती काही घेतलं नाही, फक्त एक मेथीची भाजी आणि एक कोथिंबीरची पेंडी घेतली. आणि दुसरी गोष्ट अशी की आता उन्हाचा कार पण पडला होता, एकदम ऊन जास्ती होतं. आणि अशा उन्हामध्ये आम्हाला जवळजवळ नाही नाही म्हणता अर्धा तासाचा तरी प्रवास होता पुढे, त्यामुळं भाज्या जास्ती वेळ टिकणार नाहीत, खराब होतील, कारण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणि उन्हाच्या कारामध्ये न्यायच्या होत्या. त्यामुळं मी भाज्या वगैरे जास्ती घेतल्या नाहीत. स्वस्तामध्ये होत्या आणि फ्रेश भाज्या होत्या, पण तरीसुद्धा मी घेतल्या नाही जास्ती भाज्या. आणि आता त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत घरी रिटर्न.
आणि सकाळी रील बनवण्याच्या नादामध्ये म्हणजे घाई गडबडीमध्ये मी स्कार्फ घ्यायला विसरली होती. तर इथे बघा, बाईकवरचा प्रवास बिगर स्कार्फचा आणि उन्हाच्या कडाक्यामध्ये केला, तर त्यामुळे माझा अवतार पूर्णपणे बिघडला होता. तर इथे आम्ही थोडा वेळ थांबलो पाणी पिण्यासाठी आणि पुढे जाऊन आम्ही थोडा वेळ थांबलो चहा पिण्यासाठी. तर इथे बघा, म्हणजे माझा फेवरेट येवलेचा चहा आणि क्रीम रोल, हे म्हणजे माझं कायमचं फेवरेट आहे. एक म्हणजे साधीसुधी गोष्ट आहे, पण ही खूप मला आवडते, म्हणजे क्रीम रोल आणि हा येवलेचा चहा प्यायला. तर म्हणजे ह्या ह्या चहासोबत आमच्या जुन्या आठवणी जोडलेल्या आहेत, त्यामुळं मला ही छोटीशीच गोष्ट आहे, म्हणजे जास्ती महागडी गोष्ट नाही, तरीसुद्धा मला ही गोष्ट खूप आवडते. आणि त्यानंतर आता इथे आम्ही फायनली पोहोचलो आमच्या बिल्डिंगमध्ये. तर जेव्हा इथे आम्ही आलो पार्किंगमध्ये तेव्हा गार एकदम वारा वाटत होता आणि एकदम सावली गडत होती, थंड वाटत होतं, कारण उन्हाच्या घरातून आम्ही आलो होतो. तर आता घरातली कामं झालीत की नाही ते मनात प्रश्न निर्माण झाले होते. तर इथे बघा माझा अवतार कसा झाला आहे ते एकदम खराब दिसत होते मी. <laughs> साहेबांना हेल्मेट होतं त्यामुळं साहेबांचा काय अवतार खराब नाही झाला. आणि इथे आता आम्ही पोहोचलो फायनली घरी. तर जेव्हा आम्ही घरी गेलो आणि बघितलं तर आश्चर्याचा धक्का होता की अनुष्काने पूर्ण घर जे आहे ते एकदम क्लीन केलं होतं. सगळी कामं वगैरे सगळी आवरली होती. सकाळी म्हणजे आम्ही 9च्या सुमारास निघालो होतो, त्यामुळं थोडीफार कामं बाकी होती. मी स्वयंपाक वगैरे बनवण्याच्या नादामध्ये होती, त्यामुळं म्हणजे थोडीफार कामं बाकी होती. पण घरी जेव्हा आम्ही आलो तेव्हा अनुष्का कपडे धुवत होती आणि घर पण पूर्ण क्लीन केलं होतं, एकदम स्वच्छ केलं होतं. त्यामुळं एकदम रिलॅक्स वाटलं. म्हणजे उन्हाच्या कारातून आलं आणि घरामध्ये जर घाण दिसली तर थोडंसं मनाला म्हणजे खराब वाटतं. पण जेव्हा घर मला स्वच्छ दिसलं तेव्हा एकदम म्हणजे रिलॅक्स वाटलं एकदम. आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो, जेवण वगैरे केलं आणि थोडा वेळ आराम केला आम्ही. आणि संध्याकाळच्या टायमाला आम्हाला आज डिनरला जायचं होतं बाहेर, कारण की वैभवचं आणि अनुष्काचं चालू होतं. काल 31च्या दिवशी आम्हाला जायचं होतं, पण साहेब बोलले की नको, अशा वेळेमध्ये म्हणजे दारू वगैरे पिऊन लोकं काहीतरी भांडण वगैरे करतात बाहेर, म्हणजे वातावरण चांगलं नसतं, त्यामुळं आपण 1 तारखेला जाऊया असं साहेबांनी सांगितलं होतं. तर इथे मुलं बघा तयार झालेली आहेत. वैभवची तयारी पूर्ण झाली आहे आणि वैभव भरपूर वेळेपासून तयार होता आणि मी पण तयार होती, फक्त अनुष्काची तयारी थोडीशी बाकी होती. तर इथे बघा 6:30 वाजलेले आहेत आणि बाहेर बघा किती अंधार पडलेला आहे. असं वाटतं की रात्रीच्या 8 वगैरे वाजले असतील.
आणि आता इथे बघा मुलं पण तयार झालेत दोन्ही आणि मी पण भरपूर वेळापासून तयार झालेली होती. पण आता इथे साहेबांना थोडंसं म्हणजे टेन्शन आलं होतं, कारण की दिवसभर प्रवास केला होता बाईकवरती आणि आता बाहेर जायचं म्हणल्यावरती त्यांना थोडंसं नको वाटत होतं. त्यामुळं त्यांचं हे बघा चेहरा कसा झाला आहे तो. <laughs> पण मुलं काही ऐकायला तयार नव्हती, चला ते चला, कारण कालची 31st party दिली नव्हती, त्यामुळं आज चलाच म्हणून मुलं बसली होती. तर आता इथे साहेब म्हणजे गाडीची चावी विसरले होते, तर मी आतमध्ये जाऊन ती गाडीची चावी वगैरे घेतली आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत बाहेर हॉटेलमध्ये. तर आमचे म्हणजे तिघांचं ना फेवरेट सगळ्यांचं चायनीज फूडच आहे, तेच आम्हाला जास्ती आवडतं. हां, ते थोडंसं हेल्थसाठी चांगलं नसतं, पण कधीतरी महिन्यातून एकदा खाल्लं तर काही नाही होत. तर इथे आता बघा पुन्हा फाटक लागलेलं होतं आणि सगळे थांबले होते. तर आता इथे आम्ही आलो आहोत चायनीज सेंटरवरती. तर आता आम्ही तिघांनी पण ऑर्डर दिली. आम्हाला फ्राईड राईस म्हणजे फेवरेट आहे तिघांचं पण, पण त्यामध्ये फक्त अनुष्काचं जे आहे ते व्हेज फ्राईड राईस तिला आवडतं आणि मला आणि वैभवला चिकन फ्राईड राईस आवडतं. आणि साहेबांना तर फ्राईड राईस किंवा काही चायनीज फूड वगैरे ते आवडत नाही. आम्हा तिघांना चायनीज फूड भरपूर आवडतं, पण साहेबांना अजिबात आवडत नाही ते. तर इथे बघा मुलं हसत होती, कारण की मी म्हणजे व्हिडिओ करायला हे केलं पण कॅमेराच ऑन केला नव्हता, त्यामुळं सगळेजण हसत होते. तर आता इथे आम्ही फ्राईड राईस जे आहे ते ऑर्डर केलेलं आहे आणि अनुष्कासाठी व्हेज फ्राईड राईस आणि माझ्यासाठी आणि वैभवसाठी चिकन फ्राईड राईस ऑर्डर केलं आहे. ॲक्च्युली ना आमच्या घराच्या अवतीभोवती म्हणजे चायनीज भेळ किंवा मंचुरियन वगैरे जास्ती प्रमाणात भेटत नाही आणि भेटलं तरी पण म्हणजे त्याची चटणी जी असते ती एवढी खास नसते, त्यामुळं आम्हाला म्हणजे चायनीज फूड खायला भेटतच नाही सहसा. त्यामुळं आता इथे आम्ही खास करून चायनीज सेंटरवरती आलो आहो. आणि चायनीज फूड तसं तर म्हणजे आरोग्यासाठी चांगलं नसतं, माहिती आहे ते, पण कधीतरी महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा खाल्लं तर म्हणजे एवढं काही हे नसतं. फक्त त्याची चटणी वगैरे किंवा त्याची टेस्ट वगैरे ते आम्हाला आवडते, त्यामुळं कधीतरी आम्ही खातो. बाकी साहेब तर नकोच बोलत होते, मला नाही पाहिजे इथे फ्राईड राईस वगैरे, मी दुसरीकडून म्हणजे व्हेज थाळी वगैरे मागवेन आणि खाईन. आणि आता इथे बघा म्हणजे अनुष्काची फेवरेट व्हेज फ्राईड राईस इथे आलेली आहे आणि अनुष्काला थोडंसुद्धा वेट होत नाही आहे, तिने लगेच खाण्यासाठी सुरुवात केली, म्हणजे आमची थोडीशीसुद्धा वाट बघितली नाही, तिचं ऑर्डर आली की लगेच तिनं खाण्यासाठी चालू केलं. म्हणजे मुलांना हे फ्राईड राईस वगैरे अशा गोष्टी मुलांना आवडतात भरपूर. जास्ती प्रमाणात आम्ही खाऊ देत नाही, पण कधीतरी असं आवडीनं खाल्लं तर मग आम्हाला थोडंसं हे वाटतं की त्यांच्या आवडीचं थोडंसं का तरी खायला भेटलं पाहिजे त्यांना. बाकी आपण भाजी चपाती वगैरे असं खाऊ घालतो रोजच्या ह्याच्यामध्ये, पण कधीतरी असं त्यांच्या आवडीचं त्यांना खायला भेटलं तर मग ते चांगलं वाटतं आपल्याला. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो बघून एक वेगळंच समाधान वाटतं. तर इथे बघा, तिचं म्हणजे स्वतःचं फ्राईड राईस तर चालू होतं, व्हेज फ्राईड राईस सोबतच चिकन फ्राईड राईस पण ट्राय करत होती आणि दोघं बहीण भाऊ आपलं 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 एन्जॉय करत बसली होती. आणि आमच्या अवतीभोवतीच्या जे चायनीज सेंटर वगैरे आहेत तिथे म्हणजे एवढी चटणी खास असं भेटत नाही, टेस्टी असं चटणी भेटत नाही. पण इथे खरंच खूप छान असं फ्राईड राईस पण होतं आणि चटणी पण खूप टेस्टी होती, एकदम छान अशी. त्यामुळं आम्ही तिघांनीसुद्धा म्हणजे खूप एन्जॉय केला, छान असं पोटभर जेवण झालं आमचं. आणि साहेबांनी इथे चिकन तंदुरी पण मागवली होती, तर ती पण मी आणि वैभवनीच फक्त खाल्ली. अनुष्काने काही थोडी पण चिकन तंदुरी वगैरे खाल्ली नाही. आणि इथे वैभवचं अजून चेकिंग चालली होती, म्हणजे अजून काय मागवायचं वगैरे ते चेकिंग चालली होती, पण त्याला काहीच म्हणजे चांगलं वाटलं नाही. ते वापस अजून त्यांनी तेच चिकन फ्राईड राईसच वापस अजून मागवलं.
हाताने कशाला? मला पोट भरलं.
दादा, फायदे काढून काय?
नाही नाही.
थोडंसं.
आम्ही त्या टायमाला पहिल्यांदा खाल्लो, तवा आवडला नाही पण खाल्लं कसं तरी.
इथं वांगणीमध्ये आल्यावर आवडायला
इथं आल्यावर मग खायला लागलं.
आणि इथे पाठीमागे बघा, म्हणजे सुपं होती आणि सुपांमध्ये छान असे चित्र वगैरे काढलेले होते आणि तेच इथं म्हणजे नक्षीदार असं वाटत होतं छान असं. तर खूप छान छान अशी चित्र काढली होती, चारी बाजूला हे चित्र होते सुपामध्ये काढलेलेच. आणि त्यानंतर आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो घरी. तर घरी जातानाच इथे रस्त्यामध्ये एक दुसरं हॉटेल होतं, तर तिथं साहेबांनी त्यांच्यासाठी व्हेज थाळी पार्सल घेतली आणि चिकन तंदुरी वगैरे होती, तर त्यांचं जेवण ते घरी जाऊनच करणार होते. तर अशा प्रकारे आमचा वर्षाचा पहिला दिवस जो आहे तो अशा प्रकारे गेला. एकदम छान एन्जॉय वगैरे केला आम्ही आणि एकदम सुखामध्ये हा दिवस गेला. तर फ्रेंड्स, नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा तुम्हाला हार्दिक अशा शुभेच्छा. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.